या वर्धा लोकसभा मतदार संघाचा खासदार म्हणून मी सुचवलेल्या कामापैकी एक काम सुद्धा पालकमंत्र्यांनी मंजूर केलं आम्ही या पाकिस्तान मध्ये राहतो का परंतु असा दुधा नवस निर्भाव कधी राहणार विनंती करतो का पालकमंत्र्यांना सांगा का असं करू नका पैसा तो गेलाही पडे ना पैसा पारे। तो केलाही पडेजा नाहीतर आमरण उपोचाराचा खासदार बसणार खासदार पालिका अध्यक्ष असताना न्याय देण्याची भूमिका आपल्याला घ्यावी लागते माझी इतकी अपेक्षा आहे की, की सगळं आता जिल्हा नियोजनची यादी आता प्रसिद्ध झाली आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडे या विभागाचा खासदार म्हणून मी जिल्हा नियोजनमध्ये काम मिळाले याच्याकरता मी पत्र दिलं पत्र दिले जवळपास काही करोड रुपयाचे काम त्या ठिकाणी दिले परंतु समीर भाऊ हो। जिल्हा नियोजनची यादी प्रकाशित झाली आता एक तीन चार दिवसापूर्वी ते सोडून देऊन दिले या वर्धा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून मी सुचवलेल्या कामापैकी एक काम सुद्धा पालकमंत्र्यांनी मंजूर केलं नाही एक नॉट ए सिंगल नॉट ए सिंगल एक काम नाही एक, एक काम एक काम अरे एक स्मशानशेन दिलो एक स्मशानशेन अरे आम्ही सुद्धा आतापर्यंत सत्तेमध्ये होतो आम्ही सत्तेमध्ये असताना कधी भारतीय जनता पक्षाला इतका इतका दुजाबा हा ठीक आहे आम्ही साठ घेतली असेल आम्ही सत्तेमध्ये असताना पण चाळीस तुम्हाला दिले इतिहास साक्ष आहे आता माहित आता तुम्ही तपासून घ्या सगळे डीपीसीचे हे तुमच्या भारतीय जनता पक्षाचा जरी आमदार किंवा खासदार असेल त्याला सुद्धा काँग्रेसच्या पालकमंत्र्यांनी निधी दिलाय पैसा दिलाय परंतु आता तो पाच पैसे दुसरा विषय आणि तुम्ही म्हणता म्हणजे आम्ही काय पाकिस्तानमध्ये राहतो का आता अमरकाळे जर कुठल्या कुठसाठी पैसे मागितले असलोसाठी पैसे मागितले असेल तर हे गाव का गा बांगलादेशमध्ये गा आहे का पाकिस्तानमध्ये आहे त्याचे उत्तर तरी पारकमंत्र्यांनी द्यावं लागत आहे आणि इतका तुझा भाव इतका दुजाभाव दुजा आणि अशा पद्धतीनं कधी आम्ही आतापर्यंत आमच्याही चीन घाल टर्म झाल्या या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी सुद्धा तीन टर्म म्हणून आमदार म्हणून काम केलेलं आहे एक टर्म तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद आता खासदार म्हणून या ठिकाणी वर्धा जिल्ह्याचा आहे परंतु त्यामुळे आता तालिका अध्यक्ष म्हणून मी आपल्याला विनंती करतो का पालकमंत्र्यांना सांगा का असं करू नका तुम्ही घ्या ना तुमचं सरकार आहे तुम्ही जास्त पैसे घ्या त्याच्याबद्दल मला त्याच्याबद्दल माझं म्हणणं नाही आहे तुम्ही साठ घ्या तुम्ही पासष्ट घ्या टक्के पैसे घ्या ना अरे पस्तीस टक्के तर द्या बाबा खासदार आहे ना खासदार सहा विधानसभा मतदारसंघातला खासदार आमदार आहे या तिथे तुम्ही आमदार निधी पाच करोड आहे फक्त माझ्या मतदारसंघामध्ये तेरा तालुके खासदार निधी मला पाच करो भाऊच्या मतदारसंघामध्ये तीन तालुके तीन तालुक्यासाठी समीर भाऊला आमदार निधी पाच करोड आणि अमरकाळच्या मतदारसंघामध्ये तेरा तालुके तर अमरकाळला सुद्धा खासदार निधी पास करो या आणि त्याच्यात तुम्ही असे देता देताल मध्ये नाही बसून बसाच लागेल आणि तर समीर भाऊ द्यास लागेल पैसा तो देणार पडना द्यास लागेल बालक म्हणजे असतं तर मी आता बोललो असतो आपण ते निघून गेले खूप जास्त व्यस्त आहे सध्या पण पैसे तर द्यास लागेल हे जमणार नाही बिलकुल आणि पासष्ट टक्के तुम्ही या पस्तीस टक्के हो द्या आमचा आमचं देतायचं इतकं मी या निमित्तानं सांगतो की पाहिजे होते असा इथे द्या ठीक आहे आणि दुसरं आता भाषण संपवतो चला समीर भाऊ ह्या सूचना उद्या सांगा त्यांना पैसा तो देणंही पण ना द्यावाच लागेल तर द्यावंच लागल पैसा द्यावाच नाही नाहीतर आमरण उपोषणावर खासदार बसणार खासदाराचं जीवाचं काही कमी जास्त झालं तर तुमच्या गव्हर्नमेंटचं पुढं काय ते तुम्ही ठरवून घ्या इतकंच मी या त्यांना सांगतो पुन्हा आपल्या भावी वाटालीकरता आपल्या भावी वाटचालीकरता मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो तुम्ही जे या शहराकरता जे कॉन्ट्रीब्युशन आतापर्यंत दिलेलं आहे त्या कॉन्ट्रीब्युशन करता तुमचं मनापासून खुल्या मनानं त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि जे मुद्दे या ठिकाणी मी समोर ठेवले त्या मुद्द्याला प्रयोरिटी देऊन प्रलंबित प्रश्न या शहराचे मार्गी लावण्याकरता सर्वपक्षीय लोकांना सोबत घेऊन सबका साथ सबका विश्वास हे जे आमच्या मोदीजींचं स्वप्न आहे त्याला साकारून पुढच्या काळामध्ये आपण वाटचाल करा इतकी नम्र विनंती करतो सर्वांचं मनापासून आभार मानतो जय जयविष्ठी